नागपूर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने योजनांची वारी जनतेच्या दारी कार्यक्रमा अंतर्गत जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात योजनाविषयी जनजागरण तसेच विशिष्ट नागरिकांना साहित्य वाटपाचे आयोजन सावनेर येथील कापूस जिनिंग परिसरात करण्यात आले यावेळी कार्यक्रमाविषयी माहिती देताना झेडपी अध्यक्षा मुक्ता ताई कोकाडे जिल्हा परिषद नागपूर ग्रामीण जनतेच्या दारी या योजनेअंतर्गत आज समाज कल्याण विभागामार्फत सहा विधानसभेमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केल्या जाणार आहे शुभारंभ होता एस सी एस पी विजयी या मागासवर्गीय जातींकरिता समाजाकरिता ज्या काही योजना समाज कल्याण विभागामार्फत केंद्र शासनामार्फत राज्य शासनामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात प्रचार प्रसिद्धी करण्याकरिता आजच्या मेळाव्याचं आयोजन केल्या तरी आकडेवारी सांगू शकत नाही कारण की जस्ट मेळाव्याला सुरुवात झालेली आहे मेळाव्याच्या अंती याची आकडेवारी निश्चित केल्या जाईल आज सावनेर विधानसभेतून मेळाव्याचं सुरुवात शुभारंभ केलेला आहे उद्या रामटेकला आणि काटोलला एकवीस तारखेला पंचवीसला हिंगणा आणि सव्वीसला कामती विधानसभा आणि अजून उमरेड या विधानसभेचं नियोजन व्हायचं आहे त्याची तारीख निश्चित व्हायची आहे पण या पाच विधानसभेची तारीख निश्चित झालेली आणि या पद्धतीने कार्यक्रम केला जाणार आहे समाज कल्याण मार्फत सोबतच जिल्हा परिषदेच्या प्रत्येक विभागामार्फत पर ज्या काही योजना राबवल्या जात आहे याची प्रचार प्रसिद्धी या मेळाव्याच्या माध्यमातून केल्या जाणार आहे शेष अंतर्गत आमच्या मुद्रांक शुल्कामधून ज्या काही निधी आम्ही विभागाला डिवाईड केलेल्या डिवायडिनेशन त्या विभागणीनुसार विभाग शेष फंडातून आम्ही ह्या योजना राबवतो तर जिल्हा परिषद नागपूर सन्मान्य केदार साहेब यांच्या मार्गदर्शनात उत्तम आणि चांगल्या पद्धतीने गेल्या साडेचार वर्षापासून कार्य करत आहे मी या माद, या मेळाव्याच्या माध्यमातून जनतेला आव्हान करेन की त्यांनी कुठल्याही ठेकेदाराला किंवा कुठलाही जो मध्यस्थी व्यक्ती असतो यांच्या आव्हानाला बळी न पडता सरळ सरळ जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य सभापती यांच्या माध्यमातून पंचायत समितीला भेट देऊन किंवा तिथल्या स्थानिक सरपंचांच्या माध्यमातून या लो, योजनांचा लाभ घ्यावा अशी मी विनंती आणि आव्हान जनतेला करतो आ, समाज कल्याण जिल्हा परिषद शेषफंडा अंतर्गत ज्या एस सी एस टी विजयंती लोकांसाठी ज्या काही योजना असतात त्या योजनांच्या प्रसार प्रसिद्धी झालं पाहिजे आणि फक्त प्रसार प्रसिद्धीच नाही तर लोकांना त्यांचा लाभ मिळावा या दृष्टिकोनातून नागपूर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागा अंतर्गत या सावनेर विधानसभेमध्ये आज हा मेळावा घेण्यात आलेला आहे आणि अशा साई विधानसभेमध्ये असे मेळावे घेऊन या लाभार्थ्यांना लाभ मिळावा ही एक संकल्पना नागपूर जिल्हा परिषदेची आहे आणि ही संकल्पना घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आमचे मार्गदर्शक आमचे ने, नेते सुनील केदार साहेब यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद मागच्या साडेचार वर्षापासून अत्यंत चांगलं उत्कृष्ट काम करत आहे आणि सामोरही सहा महिने राहिलेले अत्यंत चांगलं काम लोकहिताचं आम्ही करू हाच एक आमचा दृष्टिकोनाने आहे आणि या मेळाव्यामध्ये मोफत रोग निदान शिबिर सुद्धा या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे नागपूर जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या अंतर्गत कारण कर आज असेल पावसाळ्यामुळे जिल्ह्यामध्ये डेंग्यूचं जास्त आहे आणि चिकन गुन्ह्याचं प्रमाण जास्त आहे तर म्हणून इथे येणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्यांना यांचं रोग निदान शिबिर ठेवून तेन, त्यांची तपासणी करून त्यांना योग्य वेळी योग्य उपचार व्हावा हा एक दृष्टिकोन आरोग्य विभाग जिल्हा परिषदचा आहे